हाय, मी Ashwini Chhatrapati. आज तीस मार्च. आज आमचा प्रोग्राम आहे मोशीमध्ये गणेश हॉल येथे. हा आहे आमचा हॉल आणि पाहुणे मंडळी अजून येत आहेत. आणि ह्या आहेत बाळाच्या होणाऱ्या आत्या, ज्या मस्त वाट बघत आहेत. आणि ही आहे बाळाची होणारी आई आणि ही होणारी आजी दृष्ट काढते बाळाच्या होणाऱ्या आईची. आता छान आम्ही त्यांची एंट्री घेतली आणि होणाऱ्या आजी आजोबांनी तर इतकी धमाल केली डान्स प्रोग्राममध्ये की प्रत्येक होणारा आजी आजोबा मस्त एन्जॉय करत होते. हे होणारे आई बाबा यांनी सुद्धा प्रत्येक डान्समध्ये छान पार्टिसिपेट करून प्रोग्राम एन्जॉय केला. त्यांचा कपल गेम घेताना तर प्रत्येक प्रेक्षकांनी टाळ्या वाजवून छान दाद दिली. आता ह्या होणाऱ्या आत्या त्या वाट बघत होत्या की कधी आम्ही डान्स करणार, कधी आम्ही डान्स करणार. आणि त्यांचा परफॉर्मन्स सुरू झाला. स्टेज तोड परफॉर्मन्स त्यांनी केला. आता वेळ आहे पेढा बर्फी ओळखण्याची. छान बर्फी आली आणि जी आईला हवी होती. Thank you so much. असा होता आजचा आमचा दिवस.